नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आर टी ओ म्हणजे मलिदा मिळवायचं खातं. आता या खात्यामध्ये गाडी घेऊन फिरायला तंतोतंत गाडी, ड्रेस कोड वगैरे घेऊन फिरायला बोगस आर टी ओ बाहेर पडले तर त्यांची ओळख कशी करायची असा प्रश्न वाहनधारकांना पडला आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातील बीडमध्ये काही महाभागांनी स्वतः आर टी ओ असल्यासारखी गाडी तयार करून ठाण्याच्या आर टी ओचा नंबर लावून स्वतः आर टी ओसारखे ते रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या सर्व वाहनांची तपासणी करत होते. आणि आर टी ओच म्हटल्यानंतर कोण यांची तपासणी करणार? खऱ्या आर टी ओप्रमाणे रोजचे दहा, वीस, पन्नास हजार व लाखांच्या घरात यांची मिळकत, मग कुणाला असा मोह होणार नाही. हे महाभाग तंतोतंत आर टी ओसारखी गाडी, आर टी ओसारखा ड्रेस, आर टी ओसारखे ड्रायव्हर सर्व तंतोतंत घेऊन रस्त्यावर उभारून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनाकडून कागदपत्राची तपासणी करून आर टी ओसारखेच त्यांना दंडाची भीती दाखवत पैसे उकळत होते. आता हा प्रकार किती वर्षापासून सुरू आहे याचा आता पोलीसच तपास करतील. मात्र सर्वसाधारण नागरिकांना व वाहनधारकांना आता असा प्रश्न पडतोय की हे डमी आर टी ओ व खरे आर टी ओ यांना आता कसं ओळखायचं? एक वाहनविषयक तज्ज्ञ म्हणून आमची अशी मागणी राहील की ज्या आर टी ओची गाडी किंवा आर टी ओचे अधिकारी ज्या रस्त्याने जाणार आहेत किंवा ज्या विभागात जाणार आहेत त्यांचे अगोदरच सर्व माहिती खऱ्या अधिकाऱ्यांच्या फोटोसह व खऱ्या अधिकाऱ्यांच्या गाडीच्या नंबरसह प्रत्येक आर टी ओ ऑफिसने प्रकाशित करणे आता गरजेचं झालं आहे. हा प्रकार आता बीडमध्ये झालेला आहे. हे पाहून प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे महाभाग अशा गाड्या घेऊन रात्रंदिवस फिरले तर याची चौकशी कोण करणार, असा प्रश्न आता वाहनधारक व नागरिक विचारत आहेत. संपादक LOKSANDESH NEWS media private limited.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.